आपण पाहताय Crime Mukt Maharashtra, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी. राज्यात गुन्हेगारी घटनांमध्ये सातत्याने वाढ होताना दिसत आहे. त्यात खून, खुनाचा प्रयत्न, दरोडा यांसारख्या घटना तर घडत आहेत. असे असताना आता पुणे जिल्ह्यातील वडगाव शेरी येथील माळवाडीमधील सत्यम सेरिनेटी सोसायटी इथं विश्वजित बरोबर का राहता असे विचारून आठ ते दहा जणांच्या टोळक्याने दोघा तरुणांवर कोयत्याने वार केला आणि त्यांना जीवे मारण्याचा प्रयत्न केल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. या प्रकरणी उद्देश विलास शिंगारे, वयवर्ष सत्तावीस, राहणार माळवाडी, वळगाड, वडगाव शेरी यांनी चंदननगर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. यावेळी उद्देश शिंगारे यांच्यासह यश टारगे, वयवर्ष एकोणीस, राहणार करण सिंहा सोसायटी, वडगाव शेरी हा तरुणही गंभीर जखमी झालाय. त्यांच्यावर रुग्णालयात उपचार करण्यात येत आहेत. ही घटना मंगळवारी रात्री साडे अकरा वाजता घडली आहे. या प्रकरणी पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार फिर्यादी उद्देश शिंगारे, त्याचे मित्र यश टारगे, सार्थक धुमाळ, लखन पवार, विश्वजित पवार आणि सिद्धार्थ शेलार हे एका ठिकाणी बोलत बसले होते. त्यावेळी अचानक त्यांच्यासमोर चार ते पाच मोटरसायकलवरून आठ ते दहा जण आले. त्यांनी फिर्यादी यांना शिवीगाळ करून विश्व्या कुठं आहे असं विचारून फिर्यादी यांना विश्वजित बरोबर का राहतो असं म्हणून त्यांच्या डोक्यात कोयत्याने वार केला. त्यावेळी स्वतःला वाचवण्यासाठी त्यांनी हात मध्ये घातला तेव्हा त्यांच्या डाव्या हातावर कोयत्याने वार केल्यामुळे ते गंभीर जखमी झाले. त्यावेळी फिर्यादी यांच्यावर पुन्हा वार करणं सुरू होतं. त्यावेळी त्यांनी उजवा हात मध्ये घातला, त्यांच्या तळहातावर तो वार बसला. फिर्यादीच्या डाव्या हाताच्या गुडघ्यावर टोळक्यांनी डाव्या पायाच्या गुडघ्यावर टोळक्यांनी कोयत्याने वार करून त्यांना गंभीर जखमी केले. यामधील टोळक्यामधील एका व्यक्तीनं यश टारगे याच्या पाठीवर कोयत्याने वार करून त्यांना जखमी केलंय. घटनेवेळी तिथं हवेत कोयते फिरवले आणि परत दहशत निर्माण केली. या प्रकरणी पोलिसांनी खुनाचा प्रयत्न केल्याचा गुन्हा दाखल केलाय. या प्रकरणी सहाय्यक पोलीस निरीक्षक खांडेकर तपास करत आहेत.